हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता आम्ही सगळे आमचे बंधू सोबत आहे. अरे वा, अहो, बाबा या की माऊली तुम्ही. अहो, तुम्ही भाऊ आहे आमच्या, असं काय करता देवा?
तुम्ही चुकलाय.
काय माऊली, चुक नाही.
तुम्ही चुकलाय.
रामकृष्ण हरी.
आप्पा, ह्याच्याकडे संदीपकडे द्या की.
नाही, मला ते ए थोरल्या ये लवकर.
डायरेक्ट लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
मोरल्या मोरल्या अंगात येते, पण ते चालू झालं.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कुठं उभा राहिला?
हे अण्णाचे येतं, अण्णा तुझ्या अण्णाचे येतं. थोरली आहे माझी आली आहे.
राहू दे, राहू दे. ते चांगलं आहे बघायला. ये मावशी, बस हे काढ हे.
तुम्ही या इकडे त्या उषा.
अपूर्वा, टोपी आहे का तिथं टेबलावर?
येऊ इकडे माझ्या.
असेल तर बाबा.
या.
ते गेला मागं पाहतो.
हा, रामकृष्ण हरी. आता ही मी मागे राहिलो, मी मागे पडलो.
ये, ये इकडे.
माझी आई इथं आहे.
ये थांब.
हा, ही थोरली बारकी इथं आहे.
अरे तू तिकडे जा वाटलं, पवार दिसत नाही तुझ्यामुळे.
अरे येतो ना मला.
त्यांना
ये, ये.
जरा पुढे
थांबा जरा, दोन फोटो काढू
ये, ये, ये मावशी या साईडला.
थांबा थांबा, बस, बस.
मावशी ये, मावशी ये.
हा, रामकृष्ण. हा, माझ्या आमच्या करांच्या आईसोबत मी आहे. बस, मी जिंकलो आता. राणी.
हा, ये.
हा, झालं.
ये काढ लवकर.
हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता सगळ्या आमच्या आया आणि अण्णा आमच्या सोबत आहे. आज आम्हाला खूप आनंद वाटला, धन्य दिन झाला, धन्य आज दिन झाले, संतांचे दर्शन झाली, पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी, झाले समाधान, पायी विसावले मन, तुका म्हणे आलो घरा, तोची दिवाळी दसरा. आज आमचा भाऊ मला भेटायला आला, आमच्या आया मला भेटल्या. आज आमचा दसरा दिवाळी सण आहे. खूप छान. सर्वांनी बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वा, वा, वा.
भारी वाटतं सगळं.
तर नाही तेव्हा हे या आई राणी, हा, राणी भेटली. हा, हे आमच्या वहिनी आहे. बस. वा वा, फार छान. अण्णा, मला लय बरं वाटलं. रामकृष्ण राम. हा, खूप छान. हे माझे आई. रामकृष्ण हरी. संदीप दादा, तू पण नाही का आमच्या परिवाराचा, तू पण आमच्या परिवाराचा भाग आहे. पवार माऊली, अहो तुम्ही आमचे बंधू आहे देवा. आमच्या भाऊचे साडू म्हणजे तुम्ही आमचे बंधू आहे. खूप छान. आणि माझी आई मला पुन्हा भेटले. रामकृष्ण हरी.
हा, मी
शेवट आहे है का नाही? तिचं कर्म तिचं
माणसांबरोबर नीट बोलले नाही जात.
कोण?